तर आज मी पुन्हा लाईव्ह आलेली आहे आणि आपण लाईव्हमध्ये आज fruitcustard कसं करायचं ते बघणार आहोत. ही फ्रूट कस्टर्डची रेसिपी आपण ना साखर न वापरता, कस्टर्ड न पावडर वापरता आपण ही तयार करणार आहोत. त्यामुळे ही अति हेल्दीसुद्धा आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा. तर आपण चालू करूया. तर आपण इथे fruitcustard बनवण्यासाठी आपण वापरणार आहोत मखाना आणि त्याचबरोबर इथे मी काजू घेतलेले आहेत, बदाम घेतलेले आहेत, काही सीड्ससुद्धा मी इथे वापरलेले आहेत आणि आपण साखर नाही वापरायची आहे, त्यामुळे इथे खजूर वापरलेले आहे. तर आपण बघूया काय करायचं आहे. तर आधी आपण पहिल्यांदा हे सगळं रोस्ट करून घेऊया. थोडंसं दिसत नाही ते. तर पॅनमध्ये आपल्याला इथे पहिल्यांदा थोडंसं भाजून घ्यायचं आहे. तर मखाना इथे मी साधारण अर्धी वाटी इतके मखाना घेतलेले आहे. आता आपल्याला फक्त थोडं दोन तीन मिनिटासाठी आपण याला भाजून घेणार आहोत. थोडेसे क्रिस्पी होईपर्यंत आपण याला भाजून घ्यायचं आहे. माझा आवाज तुमच्यापर्यंत बरोबर पोहोचतोय की नाही मला ही कमेंट्स करून नक्की सांगा. थोडेसे हलके आपल्याला इथे आता कुरकुरीत झालेत बघा, एकदम क्रिस्पी झालेले आहेत, तुम्ही बघू शकताय बघा. तर थोडेसे आपल्या दोन मिनिटं आणखीन याला आपण याला परतून घ्यायचे आहेत. छान असे क्रिस्पी झालेले आहेत ना एकदम. आता आता याला आपण काढून घेऊया आणि त्याच पॅनमध्ये इथे मी काजू आणि बदाम टाकते आणि हे जे सीड्स घेतलेत ना आपण हे पण टाकते. थोडेसे आपण याला परतून घ्यायचं आहे.
तर हे मीडियम गॅसवरतीच आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. हलके इथे परतून गॅस बंद करायचा आहे आपल्याला आणि हे आता काढून घेऊया आपण. आता जे आपण हे तयार केलेले आहे ते आता याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचे. आता हे दुधामध्ये आपल्याला घालून थोडंसं दोन तीन मिनिटासाठी किंवा आपल्याला पाच मिनिटं साधारण ठेवलं तरी चालेल. जोपर्यंत आपण हे फ्रुट्स कट करत नाहीत ना तोपर्यंत हे भिजून घ्यायचे आहे. इथे आपण दूध घेऊया. इथे आपण दूध घेतलेलं आहे. हे दुधामध्ये आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं बघा. हे दुधामध्ये आपण पूर्ण मिक्स करून घेतलेलं आहे. तर साधारण इथे पाच मिनिटं आपल्याला हे असंच ठेवून द्यायचं आहे. तोपर्यंत हे फ्रूट जे आपण घेतलेले आहेत ते आपण इथे कट करून घेऊया. तर फ्रुट्स तुम्हाला घेताना तुमच्या आवडीचे कोणतेही फ्रूट असतील ना तरी चालेल किंवा तुमच्या घरामध्ये जे असतील ना अवेलेबल ते घेतलं तरीही चालतील. तर इथे मी केळी घेतलेली आहेत, सफरचंद घेतलेला आहे, चिकू घेतलेला आहे आणि संत्र घेतलेला आहे, मोसंबी संत्र घेतलेला आहे. तुम्ही यामध्ये स्ट्रॉबेरी सुद्धा घालू शकता किंवा तुमच्या आवडीचे कोणतेही फळ असेल ना तुम्ही घेतलं तरी चालेल. ज्यावेळेस आपण fruitcustard करतो ना त्यावेळेला आपण साखर वापरली जाते किंवा क्रीम सुद्धा वापरले तरी चालते किंवा थंडगार क्रीम असेल ना तरी सुद्धा चालते. पण आज आपण इथे काही न वापरता साखर सुद्धा वापरलेली नाही आपण आणि क्रीम सुद्धा वापरली नाही तरी सुद्धा हे कस्टर्ड ना खाण्यासाठी खूप टेस्टी लागतं आणि एकदम क्रीमी टेक्स्चरचं तयार होतं. ते बिया आपण काढून घेतलेले आहेत.
केळ सुद्धा आपल्याला कापून घ्यायचे आहेत. अगदी बारीक बारीक कट करायचे आपल्याला. स्ट्रॉबेरी घालू शकता, डाळिंब घालू शकता, याच्यामध्ये सगळे फ्रुट्स आपण याच्यामध्ये मिक्स केले ना तरी चालतील. पण माझ्याकडे एवढेच फल घरामध्ये होते, त्यामुळे मी इथे एवढ्याच फळांचा वापर केलेला आहे. तर मोसंबी ते आपण अख्खी न वापरता या मोसंबीच्या आपल्याला दोन तीन भागामध्ये अशा फोडी करून घ्यायच्या आहे. याच्याचे जे धागे धागे असतात ना ते सुद्धा आपल्याला काढायचे आहे. म्हणजे खाताना ना fruitcustard असं दातामध्ये अडकत नाही, त्यामुळे पूर्ण असे काढून घ्यायचे. जे धागे असतात ना ते सुद्धा आपल्याला काढायचे आहे.
तर याच्यामध्ये आपल्याला दोन भाग करून घ्यायचे असे. कट नाही होणार, मी चॉपरवरती करून घेते. अशा पद्धतीने करून घ्यायचे. तर इथे आपण सगळी फळं ही कापून घेतलेली आहेत. आता आपण जे हे मिश्रण तयार करून ठेवलं होतं दुधामध्ये घालून, हे आपल्याला मिक्सरमध्ये एकदा फिरवून घ्यायचं आहे. fruitcustard आपल्या बघा, जे फळं आपण कापली होती सगळी मिक्स करून घ्यायची. त्याच्यामध्ये बिया जर असतील तर ते काढून घ्यायचे आहेत. सगळी फिक्स मिक्स करून घेतलेली आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपलं सगळे साहित्य घालायचं आहे. fruitcustard आपण साखर न वापरता करतोय, त्यामुळे याच्यामध्ये आपण खजूर घालणार आहोत. तर खजूरमधल्या बिया काढून घ्यायच्या आहेत. इथे चार ते पाच मी इथे खजूर घेतलेली आहेत. तर मिक्सरमध्ये याला फिरवून घ्यायचं आहे आणि छान अशी पेस्ट तयार करून घ्यायची आपल्याला.
तर तुम्ही ते बघू शकताय बघा, मस्त एकदम क्रीमी टेक्स्चर झालेलं आहे. थोडंसं आपल्याला आणखीन दूध लागणार आहे याच्यामध्ये, तर थोडंसं आपण आणखीन दूध याच्यामध्ये ॲड करूया. अर्धा ग्लास इतकं दूध मी पुन्हा ॲड केलेलं आहे याच्यामध्ये. थोडंसं मला हे घट्ट वाटत होतं, त्यामुळे थोडंसं दूध मी आणखीन ॲड केलेलं आहे याच्यामध्ये. तर तुम्ही ते बघू शकता, मस्त एकदम फाईन पेस्ट झालेली आहे याची, एकदम छान झाली बघा. तर आपण याच्यावरती घालून घेऊया. तर व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आपल्याला. यामध्ये इथे मी थोडीशी वेलची घालते, त्यामुळे ह्याची चव आणखीनच खूप जास्त चांगली येईल आणि खाताना सुद्धा खूप छान लागेल. मग थोडीशी आपण इथे अर्धा चमचा वेलची पूड घालूया.
तुमच्याकडे जर पावडर केलेली नसेल आणि जर वेलचीच असेल ना तुमच्याकडे, तर तुम्ही मिक्सरमध्ये ज्यावेळेला आपण वाटतो ना, हे सीड्स वगैरे वाटतो ना, त्यावेळेला तुम्ही ह्याच्यामध्ये ॲड करू शकता. तर तुम्ही बघू शकता बघा, आणि हे मस्तपैकी आपलं fruitcustard खाण्यासाठी इथे तयार झालेलं आहे. तर हे आपण थंड करून खायचं आहे. थंड केल्यानंतर fruitcustard खाण्यासाठी खूपच जास्त टेस्टी लागतं. तर आता आपण खाऊन सुद्धा बघूया. fruitcustard न वापरता सुद्धा आपण हे तयार केलेलं आहे. तर तुम्ही ते बघू शकताय बघा, आपलं fruitcustard खाण्यासाठी ते तयार झालेलं आहे. fruitcustard न वापरता, साखरेचा वापर न करता सुद्धा हे खूपच छान झालेलं आहे आणि कस्टर्ड पावडरचा आपण वापर जराही केलेला नाही आहे. तर आपण इथे बघू शकताय बघा, आता खाऊन बघते मी. हम्म, खूप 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 छान झालेलं आहे. तर तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने एकदा नक्की ट्राय करून बघा. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. तुझा हात दिसला.